नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण पाहत आहात या ज्या व्हिडिओमध्ये माननीय महेश पाटील साहेब आहेत, जे शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक पण आहेत आणि कल्याण तालुका शहर प्रमुखसुद्धा आहेत. डोंबिवलीकरांचे जे जिव्हाळीचे प्रश्न आहेत, पावसाळ्यामध्ये जो त्रास होतो जनतेला, जो नाहक त्रास होतो, ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आज डोंबिवलीमध्ये महापालिका कर्मचारी असतील व पोलीस प्रशासन असेल यांना घेऊन आज रस्त्याची व नाल्यांची पाहणी केली व त्यांना मार्गदर्शन केले की जे येणारा पावसाळा आहे, या पावसाळ्यात जनतेला नाहक त्रास झाला नाही पाहिजे आणि त्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, कुठेही पाणी जमा नाही झाले पाहिजे. या दृष्टिकोनातून आज रोडाची पाहणी करण्यात आली आणि माजी माजी नगरसेवक म्हणजे नगरसेवक असताना सुद्धा महेश पाटील साहेब हे अनेक समस्यांना उत्तरं देत होते, अनेक समस्यांचे हल करत होते, जे डोंबिवलीकरांचे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत ते सोडवत होते आणि असे अनेक समस्या त्यांनी सोडवल्या आहे. आज जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसादही त्यांना लाभलेला आहे आणि ग्राउंड लेवलला उतरून ही व्यक्ती काम करते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व फेसबुक पेजला फॉलो करा.